आपल्याला आहे का? ओ my God, जन्नत.
मित्रांनो, कसं काम आहे.
काय पहिलीच ट्रिप आहे आणि पहिलाच धाम. चला बघूया, झेंडा चेंज करतात बोलतात, रोज चेंज करतातच कंपल्सरी.
अरे उंटावर झालं हे, घोड्यावर गाढव झालं नाही, घोड्यावर गाढव.
तमिळमधला भाई बघ, यो बघ, ये. अरे अरे, थांब थांब. आपल्याला आहे का? तोंड बघ कसला करतोय तो. बेकार नाच करते काय सर, निलेश सर. आता बाबा बाबा, ती कशी सुरुवात कशी झाली, जाम खतरनाक झाली टॉपची. तू काय कुठं होता, कुठं तू? हा? तर मित्रांनो, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग. काही आमच्या ट्रेन काय बदलत असतात. हा, ओके ओके. आमच्या ट्रेन बदलत असतात, त्या काय चालूच राहणार. आता किती पाच दिवस चालूच राहणार. आता पुरीला, पुरी स्टेशनला.
गुड मॉर्निंग.
जगन्नाथपुरी स्टेशनला जाऊ.
पुरी पुरी आता आम्ही पुरी स्टेशनला जाऊ, त्याच्यानंतर जगन्नाथ.
यांची तुम्ही काय बोलू शकता का? आता कुठे जायचे काय?
आता पुढे.
आता पुढे, बस एवढंच. आता पुढे, आता बाकी काय नाही. शर्त तू काय?
हम सुखे नाही.
झाला आता डावल्या सगळी.
त्याच्यानंतर आम्ही जाणार दर्शनासाठी.
इथून गेल्यानंतर पहिले अंग धु, म्हणजे तो बाकी काय नाही, बाकी ओके सगळा आपला, बाकी काय टेन्शन नाही. चला आता तिकडे गेल्यावर भेटू. तर मित्रांनो, स्टेशनला पोहोचलोय. हे बघा, तिकडे सब टोके आहेत, पण इकडे आमची काली धोबार आहेत. ते काली धोबारा बघूनच आम्हाला ओळखते सगळी, काय टेन्शन नाही. चला.
जॉ- जॉनी लेवरच्या बंगल्यावरती जाणार आहेत राहायला.
खरोखर आई शपथ, आम्ही आता जॉनी लिव्हरच्या बंगल्यामध्ये,
काय नाच करते काय? आता आम्ही कुणाच्या जॉनी लिव्हरच्या बेकार दमाला म्हणजे वाटोडू नाही जॉनी लिव्हर.
जॉनी लिव्हरच्या बंगल्यामध्ये चाललेलो आहोत आम्ही.
सगळी बसल्यात, माग पण रिक्षा आहे, इकडे पण आहे, सगळी काय आहे. पण बाई म्हणतो या रिक्षात पहिल्यांदा बस म्हणजे स्वप्न होता, ड्रीम.
तेवढं पाहिजे. खाताय तर होताय, तसा कसं जमताय. चला आता जाऊ. ही बघा, ही दुसरी रिक्षा आमची. आता रूम मध्येच भेटू आम्ही. इकडे पण ब्लॉगिंग चालू आहे. बाबा नाच करते काय.
नमस्कार, आता आपण सर्वजण जाणार आहोत जगन्नाथ स्वामींच्या दर्शनासाठी. दर्शन घेणार आणि दर्शन घेऊन वापस येणार. मग तिथे मंदिरामध्ये मोबाईल अलाउड नाहीये.
पण आपण घेऊन जाऊ लॉकरला ठेवू,
नाही, हा लॉकरला ठेवायचंय, आता जप्त केला जाईल डायरेक्ट कायमचा.
घेऊन जाऊ. फोटो काढायला लागतात सगळ्यांना. तर आता मंदिरात जाऊया, बघूया कसं काय वातावरण आहे.
गोली.
सगळं तयार तर झालं. अजून कोण बाकी आहे का?
झाले झाले.
तू बाकी आहे?
हो मग मी राहिलो ना.
झालं ना, ठीक आहे ठीक आहे.
I am
हा?
अरे कहना क्या चाहते हो?
चला सगळं झालं. ओ नो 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 नो.
चला चला.
चला मित्रांनो, आता मंदिराजवळ आलो आहे. डायरेक्ट जन्नतच वाटतंय. खतरनाक सीन आहे. लांबूनच बघा कसलं खतरनाक वाटतं. तर चला जाऊया मंदिरात.
काय म्हणता? समोर दिसतं ना ते मंदिर दिसतं बघा, जगन्नाथ स्वामीचं मंदिर.
तुफानी प्यारा ते तेच दाखवलं मी त्याला.
चार धामापैकी एक मंदिर धाम असलेलं हे जगन्नाथ स्वामी.
म्हणजे हा माझा पहिलाच धाम आहे.
हा, बाकी दुसरे तिन्ही धाम होते.
तर असू द्या.
तुझा द्वारका होईल, बद्रीनाथ होईल, रामेश्वरम होईल.
Okay okay. हो हो ये, ये, ये. ते बोले नाही नाही तुम्ही पण आपली केलं, असं काही विषय नाही. चला मंदिर जाऊ आता, मस्त की दर्शन बिर्शन घेऊ. मोबाईल अवेलेबल नाही वाटलाय आतमध्ये, तरी पण बघूया काहीतरी.
लॉकरला ठेवा.
हा एकच ऑप्शन. हे बघा मिठाई बघा, स्पेशल मिठाई, जाम गोड.
स्पेशल काजा, स्पेशल.
इकडे नुसतं गोडच जास्त आहे पण बाकी
गोड झाला तरी मला पोट दुखतो या झालंय.
असं गुलाबजामुन, याला काय बोलतात?
खाज्या.
खाजा का? आपल्या पती खाजा, पण तिकडे काहीतरी वेगळं बोलत असेल ना. ओ my God, जन्नत. राग राग त्यांना राग. हे बघा मित्रांनो कसं काम आहे. तर मंदिराचा व्ह्यू पाहू शकता, खतरनाक आहे. तर आता मोबाईल लॉकर मध्ये ठेवतो आणि बाकी तिकडून दर्शन घेऊन आल्यानंतर काय आहे ते सर्व आपण दाखवू. तर आता चल मोबाईल लॉकर मध्ये ठेवतो. याहू! तर मित्रांनो दर्शन बिर्शन एकदम खतरनाक झाला. आणि विषय असा आहे, गर्दी भरपूरच होती, पण इथं पैशाशिवाय पैशाशिवाय कुठंच काम नाही. मंदिरांच्यात पण आता पैशाशिवाय काम नाही होत.
काय काय म्हणता? ये बा, पोरा नाही घेतलंय, पोरा नाही घेतलंय. प्रत्येकाला किचन न्यायचा फक्त दहा रुपये. दहा रुपयामध्ये,
नाही तर घेईल आणि ट्रेन मध्ये विकील. बाकी
फक्त दहा रुपयामध्ये
पन्नास रुपये.
जगन्नाथ जगन्नाथ स्वामींचा स्टिकर.
जगन्नाथपुरीशी पाच पाच स्टिकर खरेदी केले लहान मुलांसाठी मी घेतलेले गिफ्ट आहेत.
हा स्टिकर घेतलं तर असे दर्शन झालं. आता वातावरण बघा कसं आहे.
One hour later.
चला चला आलोय. हे बघा, चला जाऊया. पोरा फोटो मागून मागून दमली, पण आपली वाट समज नाही, कसं का द्यायचं. जस्ट आम्ही आता रूम,
हाय गाईस, आता दुपारच्या
हे बघा सगळे जण आलेत. आमचं शरदा कुठे? हा मागे आहे, तो पण मागे आहे. मित्रांनो बघू, अलिबागला माझ्या करायची इथं नक्कीच मजा करू.
पैसे काय या या खुर्च्यांचे पैसे
बघूया वातावरण. फॉरेनरला आंघोळ धुवा मग आल्यासारखं आंघोळ धुवायला तर पाहिजेच.
आता आम्ही आंघोळ धुतल्याशिवाय जाणारच नाही, तसं काय हेच नाही.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
गॉगल बघा एकदम भारी, घ्या शंभरला चार.
मला जमतच नाही, तुम्ही कसा घेऊ? ते काय करता आता? आंघोळ धुवायला. अरे गुरी टाकायची ना, तो समुद्रात गेला. उंट विंट आहेत, बसाचा का विचार करू. गर्दी पण भरपूर आहे. आमचे मेन कार्यकर्ते चाललेत आंघोळ धुवायला. फोटो काढ. ओके, आजचा टाइम एन्जॉय टाइम आहे. हे बघ इकडे पोर आहेत आपले. चल. इकडे ये. केलं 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 सर दगडे. अरे नीच लाजलंय. आली लाट आली.
A few moments later.
तर मित्रांनो बीचवरून आलो, रूम मध्ये आलो, फ्रेश बीच झालो, पुन्हा एकदा मंदिरात चाललोय, कारण झेंडा चेंज करतात, झेंडा बदलतात तिथं. बघूया आपण पण, पहिलीच ट्रिप आहे आणि पहिलाच धाम. चला बघूया झेंडा चेंज करतात बोलतात, रोज चेंज करतातच कंपल्सरी. चला बघूया. मंदिराजवळ आलोय, तर आता जस्ट झेंडा चेंज करायला घेतला. हे बघा हा सीन पाहण्यासाठी किती माणसं आहेत बघा, किती फुल पब्लिक आले. लेन्स बघा, लेन्स, पब्लिक तर फुलच आहे इकडे.
पण आमची काय पब्लिक आली नाही अजून. फोन फोन केलेला, येतील ती पण. बघा झेंडा कसं चेंज करते. तर पक्षी पण पाहू शकता किती आले हे बघा. ते पब्लिक बघा, व्हिडिओ पण चालू आहे आणि आराम पण चालू आहे, दोन्ही एक साथ.
आता आम्ही जगन्नाथपुरीचा जो कलशावरचा झेंडा आहे तो बदलता आहे, तो बघत आहोत आम्ही. अतिशय सुंदरपणे.
ए शरदा,
जय जगन्नाथ। देखिए देखिए झंडा चेंज होगा अभी। की दृश्य आपण ଦେଖନ୍ତୁ, କି ଦୃଶ୍ୟ। ଜଗତର ନାଥ ଇଏ ଜଗନ୍ନାଥ। जय जगन्नाथ, जय जगन्नाथ,
मित्रांनो हा झेंडा बघा कोणत्या साईडला फिरतोय आणि हा झेंडा बघा कोणत्या साईडला फिरतोय. हे बघा, हे आपली माणसं पब्लिक आहे.
जय जगन्नाथ,
जय जगन्नाथ,
जय जगन्नाथ, जगतनाथ ये जगन्नाथ ना माया भी है। जय जगन्नाथ। देखिए हाँ मुंबई से, वो कितना मर्जी मुंबई से आ रहे, देखिए महाराष्ट्र। जय जगन्नाथ। ये सब जगह दर्शन के लिए आए हैं। कितने
जय. लागला मित्र, पिवला झेंडा लागला.
आगे मिल जाएगा शॉप जाना ही पड़ेगा.
तर मित्रांनो सफेद झेंडा होता, पिवला झालाय, झेंडा चेंज केलेला आहे. आणि ही पब्लिक बघा झाला. तर नेक्स्ट प्लॅन काय आहे?
आता काय ना, आता आपण झेंडा बघितलेला आहे, दर्शन घेतलेलं आहे. आता आपण बीच वरती परत जाणार आहेत जेवण जेवणासाठी आणि परत आपण गाडी पण बुक करायची आहे उद्याच्या प्रवासासाठी.
खाचा प्याचा फिरायचा आणि मजा करायची.
मजा करायची, एन्जॉय लाईफ.
तुम्ही काय पण नका समजू.
हाय गाईज, आता आम्ही आलो आहे जगन्नाथपुरी मंदिरामध्ये आणि खूप छान दर्शन झालं आमचं. आणि इथलं एक वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर झेंडा हा झेंडा हा हवेच्या विरुद्ध दिशेने फिरतो आणि म्हणजे अतिशय अं, खूप मस्त बघण्यासारखा नजर आहे.
वैशिष्ट्य सांग.
आणि खूप पब्लिक म्हणजे एवढी पब्लिक
आणि
पब्लिक भरपूर आहे, बघू शकता. हा सीन बघण्यासाठी खास.
खूप म्हणजे खूप स्वर्ग असं अं, स्वर्ग
That is that, that is असं बोलायचं होतं, तुम्ही समजून समज.
स्वर्ग सुखाचा प्रवास झालेला आहे. स्वर्ग सुखाचा प्रवास झालेला असताना आता आम्ही आमचं
that is नाही.
That is नाही इलाज.
आता आणि आमचं पुढचं प्रयोजन असं असणार आहे की आम्ही आता बीचला जाणार आहोत आणि खाण्याचं आणि पिण्याचं बघणार आहोत.
बीचला जाणार आणि पिण्याचं नाही, ओनली खाण्याचं आणि पाणी पिण्याचं.
ओनली ओनली खाण्याचं.
समजने वाला का इशारा कॉफी आहे.
हा.
तर मित्रांनो चला, झेंडा चेंज झालाय, तर आता बघूया काय प्लॅन होतोय. जोडाला जोड भेटलंय.
ए, जय जगन्नाथ.
मित्रांनो आपण पाहू शकता हा झेंडा बघा आणि आता तो झेंडा बघा.
मंदिराचा.
हवा एकच साईडून येते, दोन्ही साईडला वेगवेगळीकडे फडकतात. बघा काय देवाची लीला आहे.
काय माहित.
मित्रांनो विशेष असं आहे, आता टायमिंग झाले साडेपाच, आपल्या इकडे अजून सूर्यास्त झाला पण नसेल. ओके हा, पण इकडे सूर्यास्त होऊन एक तास झाला, म्हणजे लवकर पाचच्या आधीच गेला ना, म्हणजे पाऊन साडेचार ला सूर्यास्त झाला इथे.
हा ठीक आहे, बस ओके. पाचच्या आधीच अं, आणि खूप हे झालंय
कालोख बघा ना, आपल्या इकडे सातच्या टायमाला हा कालोख असतो, एवढा एवढा कालोख असतो.
आणि तुम्ही अंधार बघू शकता इथे किती झालाय. आणि ते स- पाच साडेपाच
शरद दादा मला शिकवतात म्हणून थोडं थोडं मी पण घेतोय त्यांचा आदर्श. असो ज्ञान ज्ञान
ज्ञान ज्ञान घेतोय, ज्ञान ज्ञान घेतोय थोडं थोडं.
असं ज्ञान दिल्या दिल्याने घेतला पाहिजे आणि घेतल्याने सुधारला पाहिजे. पण दुसरी अशी आहेत की घेऊन पण सुधरत नाही,
दे देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे.
फक्त देणाऱ्याने चांगले देत जावे.
हा, नाही तर आम्ही एक आमचा काय एका कानाने ऐकतो ना एका कानाने सोडून देतो.
विशेष हा पण पॉइंट आहे.
ते चांगलं असो या वाईट,
वाईट असो नाही ऐकायला लागतो विषय आहे का.
चांगलं चांगले घेतो, वाईट सोडतो.
चला असू द्या. लाइटिंग कशी आहे ना दे ना. इकडे लाईव्ह बघा, कोंबड्या दिसतात, एवढा उजेड आहे.
उजेड आहे हा.
आणि इकडे काय लोक लाईव्ह डायरेक्ट.
इकडे कालोख.
सौ रुपये घ्यायचं तर कुणालाच नाही, तुम्ही तर येणार नाही घ्यायला, एवढ्या लांब कुठे याल घ्यायला.
मला मला उपास आहे.
आलं का पूजा?
हे बघ, या- यांना उपवास आहे.
एक
आम्ही पण शाकाहारीच घाललाय पूर्ण दिवस. आता मी शाकाहारी फक्त बघायला, म्हणजे बाजार आहे काय काय आहे बाजारात ते बघायला आलोय. पण हे कसा या बघितल्याशिवाय जमत नाही ना.
खूप छान असे इथे वस्तू मिळतात अं, खाण्यासाठी आणि घेण्यास खरेदीसाठी खूप छान असं आहे इथे.
हा.
तुम्ही या आणि आनंद घ्या इथला तुम्ही, खूप छान वाटत तुम्हाला.
सोळाशे रुपये तिकीट आणि बाकी खर्च पण भरपूर आहे, तर तेवढं बघत बघण्यासाठी
एकदा या आणि भेट द्या जरूर. आणि दिवसाची सुरुवात आमची याच्यापासून होते, मच्छी मटणापासून. तर तुमची कशापासून होते काय आम्हाला माहित नाही. असं चांगली गोष्ट आहे, व्हेज मध्ये होत असेल तर खूप चांगली गोष्ट आहे.
खूप चांगली गोष्ट आहे.
लोकांची चाय मध्ये, काही लोकांची चाय मध्ये होते तर काही लोकांची
आणि इथे इथे आमच्या मिरचीचे भजे, मिरची
हे बघा
दारू मध्ये होते.
वांगा याचे भजे लावलेले.
बटाटे भजी पण भरपूर काय आहे.
भरपूर
मॅगी आहे, म्हणजे आहे बऱ्यापैकी आहे बाजार.
भाई सुकट सुकट.
सुकट पण आहे सगळ्या प्रकारचे आपल्याला भेटेल.
सुकट काय
अरे बापा, हे बघा मित्रांनो, दादूसने स्पेशल का आणलंय? मिरच्या आहेत. तुम्हाला काय वाटलं दुसरा काय आहे का? तिथं बघितलं म्हणून, तिथं बघितलं म्हणून लगेच दुसरा काय वाटेल का? मिरची आहे स्पेशल एकदम. चव पण कशी आहे? खतरनाक आहे ना?
एकदम खतरनाक.
खतरनाक आहे. बोंबील वाढल्यासारखं वाटतंय असं वाटेल मला. काय नाही,
काहीतरी खायची इच्छा झाली होती, पण आपला दादूच काही खायत नाही वैस, त्याच्यामुळे आम्ही मिरची पकोडेच आणले. मग इथे खूप सारा मच्छी वगैरे मिळतोय.
भरपूर काय आहे. बघितलं असेल हे बघा बाजार, आणि त्याच्या पुढे समुद्र आहे. मित्रांनो वातावरण बघा कसं आहे.
बल्ले बल्ले हो जाएगी, बल्ले बल्ले हो जाए तेरे, बल्ले बल्ले हो जाएगी. हा चिकना चिकना चिक, हा चिकना चिकना चिकना, हा चिकना चिकना चिकना, हा चिकना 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 हो जाए तेरे, बल्ले
आज अरे अरे अरे. नाच करते काय?
बल्ले बल्ले हो जाएगी बल्ले बल्ले.
बल्ले की बल्ले बल्ले.
तर इकडे सगळा जेवण खावण सगळं आहे इकडे, शॉपिंग.
आमचे बुटा बिटा पण घे रे. घे रे, आम्ही बुटा घातलाय, उतारा घातलाय.
खतरनाक बीच आहे.
आला आला हनुमान आला.
हे बघा.
अरे आलो आला आमचा
वातावरण टॉपचं आहे इकडे. समुद्राचं पण कसं काम आहे, पोरांचा तर नादच नाही, नाद करायला घेतलं ते.
एकच वादा आमचा हनुमान दादा,
आमचा हनुमान दादा, अरे एकच वादा.
आमचा हनुमान दादा.
पण हे वि-
फक्त चार हजार रुपयात पुरी, कोणी पण नेऊन दाखवा. फक्त चार हजार रुपयात पुरी, आंध्र प्रदेश पिठापुरम, राहना खाना फिरणं त्याच्यात, कोणी पण नेऊन दाखवा.
नाद करते काय, नाद करते काय, करायलाच लागतंय,
यावंच लागते.
यावंच लागतंय.
खायला पण अनलिमिटेड व्हेज नॉनव्हेज, दारू बिरू सगळं.
अरे तुम्ही काय पण खा,
मटन मटन
करा, खावा प्यावा सगळा करा, फक्त मूत पिऊ नका.
लाटा आल्या समुद्राच्या लाटा आल्या.
तुम्ही गोवा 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 बिवा सगळं फेल आहे दादा.
फक्त दारू ड्रिंक वगैरे करू नका फक्त, बस
हा.
लाईफ फक्त ड्रिंक वगैरे करू नका, लाईफ एन्जॉय करा.
एवढंच बोललोय, बाकी काय नाही.
लाईफ कशी असे असं नाहीये की लाईफ ड्रिंक करून एन्जॉय करू शकतो, असं काही नाही.
लाईफ एन्जॉय. आता आम्ही आलो आमच्यासारखे एन्जॉय करा तुम्ही, खूप सारे एन्जॉय.
लाईफ न न ड्रिंक करता पण एन्जॉय करू शकता, फक्त आपल्यावर आहे क- कसं एन्जॉय करायचं.
जीवन आहे एकदा देते.
लिमिटेड, हर गोष्टीला एक लिमिट असतो. आता बघा गोव्यापेक्षा सुंदर बीच आहे अं, जगन्नाथपुरी बीच.
ट्रिप आहे, सोपी होती, सोपी नव्हती, कठीणच होती. प्रवास एक दिवसाचा प्रवास आणि त्यामध्ये असणारी ही माणसा खतरनाक मजा आली.
काय म्हणता?
सर इथे बनवला होता ना
उद्या आपण जाणार आहेत आपण सोना कोणार्क मंदिर,
आता बघूया उद्याचा दिवस.
कोणाच मंदिर.
कोणार्क मंदिर, सूर्य मंदिर.
तर शक्यतो आजचा दिवस इथं एंड किंवा रूम वरती बघूया जसं होईल तसं.
हा,
कंटिन्यू करा आपला ब्लॉग बघत राहा, लाईक करा, शेअर करा,
शेअर करा, सबस्क्राईब
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. चला आता पुढं तरी भेटू, नाही तर इथं स्टॉप.
आणि माझ्या भावाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
माझ्या भावाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लाईफ जिंकाला.
आणि खूप माझा भाऊ खूप छान व्हिडिओ बनवतो, त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जेवढं जेवढं होईल तेवढं शेअर करा तुम्ही मित्रांनो.
शंभर टक्के
चला बाकी काय असेल ते तुमच्यावर सोपवतो आणि आम्ही ते एन्जॉय आम्ही इथे
संपू.
आता आम्ही उंटावर बसायला झालो तर
पुढे आम्ही
हे बघ थांब, उंटावर एवढं मोठं तोंड ग आणि त्याच्या उलट बसलं तर जगेल का वाचल हो.
उंटावर बसायला.
हा
चला ये झुक क्यों रहा है बे? चलो बे आगे आ जाओ बे.
भाऊजा पण जोरात आहे आता. ए, गेला गेला.
इल्ला इल्ला अल्ला इल्ला इल्ला.
अण्णा अण्णा वटा
अरे गेला गेला.
लागे
कसा वाटला कसा
अरे सीधा सीधा.
हा सीधा सीधा
वाटला प्रवास?
अरे एकच नंबर वाटला आपण कसा इकडून तिकडं तिकडून इकडं वाजा
एकदम एक नंबर दादा, खूप छान सवारी होती आणि चार चार दोनशे रुपयामध्ये चौघ टोंग बसलो आम्ही. आम्ही त्या दोनशे रुपयात चार टोंग घेतलं.
आणि खूपच मजा आली आम्हाला.
आयो भाया आगे जाने का बे.
अरे माराल इकडं
फक्त पन्नास रुपये.
फक्त पन्नास रुपये.
ड्रायव्हर.
फुटू काढ ना, फुटू काढ आता.
पाच रुपये में एक और दस रुपये में तीन.
ए मेस्त्री फुटू काढ ना.
तर मित्रांनो आम्ही पण उंटावर चाललेलो आहे. ये, ये, ये.
अरे उंटावर झालं, हे घोड्यावर गाढव झालं नाही, घोड्यावर गाढव.
समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो ना?
ए नवीन
ए लोका, ए सुनीता ये इकडं.
कोण आहे? उलटा उलटा टोंगे चालले, उलटा टोंगे बसलेले.
अरे घोड्यावर गाढव चाललं ते, घोड्यावर गाढव. आम्ही
तुझा तुझा आता. अरे नको, मी काढायला जाऊ. दोनशे रुपये द्या.
बघा मित्रांनो, खूप मजा करतो आम्ही.
ये बघ.
मोबाईल आणा, मोबाईल. रुको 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 रुको. अय्यो राम बाप, या बघ, इकडून तिकडे, तिकडून इकडं, पोरी या साईडला वरून ना.
बापा.
अय्यो बेकार रे, बेकारच आहे.
लय डेंजर, लय डेंजर काम आहे हा भावानो.
हे का तुम्ही पण दिसता.
हा.
हा. ये ये बाबू आलतोय सगळा काढा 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 काढा.
लय म्हणजे लय डेंजर काम. हा, जेवलेला आता सगळा बाहेर निघाला असं वाटतोय.
बेकार.
बेकार काम.
हे हे पण ये- इकडून तिकडं ना, तिकडून इकडं होतोय, पण मजा मजा येते, मजा येते, खतरनाक.
हा. हा. खूप मजा मजा येते.
हा.
शांताबाई सारखं काम चालू आहे.
तिकडं मागे दादा, तुम्ही काय बोलाल?
अरे एक नंबर, जबरदस्त एन्जॉयमेंट. हा,
एन्जॉयमेंट ये नाद करते काय, करायलाच लागतंय फक्त चार हजारात.
नाद करते काय, यायलाच लागतंय भावानो.
ओडिसा ओडिसा.
फक्त चार हजार रुपये, जास्त नाही पैसे खर्च करायचे.
ते पण मला वाटतं रिटर्न येतील असं वाटतंय.
ये डांग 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 चिकी चिकी डिंग डांग चिकी चिकी डिंग डांग.
चार हजार रुपये फक्त मित्रांनो, ते पण रिटर्न येतील अर्धे पैसे तुमचे.
हा, चला.
हा.
हे बावलंय पुढं काय दिसतं काय माहित नाही, पण आहे टन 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 टन. उंट वासाचं स्वप्न होता, तो पण झाला. आता आता इमानात जायचे, तो पण लवकरच जाऊ.
पण भेटली तुझ्या मिठी मारायला. तू आला नाही.
हे बघा बाजार, बघा बाजार कसं आहे बाजार.
बॅग मुळे ना.
या बाजार निघत जस्ट उभा होतो आणि इकडे समुद्र आहे, एकदम शांत वातावरण. आलो रे आम्ही, आलो आलो आम्ही आलो. अरे दादा,
आणि आला.
लाईट मेलो, लाईट मेलो, फोटो निकालने काय. ये.